सांगलीवर सध्या तरी पुराचं संकट नसलं तरी नागरिकांनी सतर्कता बाळगावी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांचं आवाहन सांगलीवर सध्या तरी पुराचं संकट नसलं तरी नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी केलं आहे सांगली जिल्ह्यासाठी पुढील तीन दिवसासाठी हवामान खात्याकडून ग्रीन अलर्ट देण्यात आलाय कोयना धरण परिसरासाठी येलो अलर्ट देण्यात आलाय याचबरोबर कोयनेतील डिस्चार्जसुद्धा कमी करण्यात आलाय आहे त्यामुळे सध्या तरी पुराचं कोणतंही संकट सांगलीवर दिसून येत नाही मात्र तरीसुद्धा नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी केलं आहे तसेच जोपर्यंत कृष्णा नदीचं पाणी पात्रात जात नाही तोपर्यंत सध्या सुरू असणाऱ्या पूरग्रस्त निर्वाची छावण्या सुरूच ठेवण्यात येणार असून जसजसे नागरिक आपापल्या घरी परततील तसतशा या छावण्या टप्प्याटप्प्यानं बंद केल्या जाणार आहेत असं दयानिधी यांनी सांगितलं आहे परिस्थिती अगदी कंट्रोलला आहे तर आयर्विनच्या तुम्ही पातळी सदोतीस पॉईंट तीन इंचवर आहे सो so, दोन तीन दिवसापासून पुराचा पाणीच्या पातळीच्या कमी होत चाललेली आहे आणि आता पुढच्या पाच दिवसासाठी सुद्धा आपल्याकडे ग्रीन अलर्ट आहे सांगलीसाठी आणि वरती देखील येलो अलर्ट आहे सो जे फोर एकंदरीत बघितलं गेलं तर थोड थोडक्या प्रमाणात पुराचा धोका कमी झाल्याचा दिसून येत आहे परंतु आपण हा शुअर नाही आहे गॅरंटी नाही आहे तरी पण सर्वांनी सतर्क राहावा आणि फक्त ते फक्त प्रशासनाने दिलेले सूचनांचा पालन करावा कुठलाही अफवावरती विश्वास करू नये जर पाण्याच्या पातळी कमी होत असलं तरी अजून आपल्याकडे धोका पूर्णपणे गेलेले नाही आहे सो फोर कोणीही आ, सर कोणीही कुठलाही अफवावरती विश्वास ठेवू नये सर्वांनी सतर्क राहावा आणि प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावा थँक्यू डिस्चार्ज वगैरे खूप कमी झालेली आहे सध्या तरी कोयनातून डिस्चार्ज माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार एकशे एकवीस आहे सो आता वरूनसुद्धा पाणी कमी सोडतो आहे आणि वरतीसुद्धा पा पाऊस कमी आहे आणि आत्तासुद्धा आपल्याकडे सुद्धा पाऊस कमी आहे सो एकंदरीत आपल्याकडे पाणी पातळी कमी होत चाललेली आहे परंतु याचा अर्थ असा नाही आहे की पूर्णपणे धोका दूर झालेली आहे म्हणून सर्वांनी सतर्क रहावं आणि प्रशासनाचं सूचनाचं पालन करावं निवारा केंद्र निवारा केंद्राच्या जिथे सध्या सुरू आहे जिथे जिथे पाणीच्या पातळी कमी होत चाललेली आहे आणि आपल्याला स्थानिक परिस्थितीनुसार जिथे जिथे वा लोकांना वापस पाठवू शकतो तिथे आपण वापस पाठवतोय जर तिथे अजूनही पाणी असेल तर निवारा केंद्र अजून पुढचे पुढील काही दिवसापर्यंत आपल्याकडे सुरू राहील बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली